Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मोखाडा खोडाळ्यात जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा. 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन संपूर्ण जगात मोठ्या जल्लोषात साजरा होतो. आदिवासी बांधवांची जीवनशैली व त्यांची ओळख दर्शविणारा पारंपरिक पेहराव, वेशभूषा, संस्कृतीचा वेगळेपणा जपणारा उत्सव तसेच निसर्गावर अतुल्य प्रेम, जल जंगल जमिनीवरील निष्ठा, मानवतेवरील प्रेम, निष्ठा, श्रद्धा हा उत्सव साजरा होतो. याच निष्ठेने खोडाळा येथे मोठ्या जल्लोषात हा उत्सव साजरा करण्यात आला. कार्यक्रमात हजारो आदिवासी बांधवांनी एकजुटीचे दर्शन दाखविले. यावेळी खोडाळा बाजारपेठेतून रॅली काढण्यात आली. डीजे, संबळ, तुतारी, तारपा वाद्यावर पारंपरिक नृत्य करत संबंध परिसरात जय आदिवासी, जय जोहार घोषणांचा जय जयकार ऐकावयास मिळाला. नंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात लावण्यात आलेल्या वीर आदिवासी क्रांतिकारकांच्या फोटोला आलेल्या मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करत पूजन करण्यात आले. या प्रसंगी आमदार हरिश्चंद्र भोये, माजी आमदार सुनील भुसारा, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, जिल्हा परिषद सदस्य कुसुमताई झोले, जिल्हा परिषद सदस्य हबीबभाई शेख, मोखाडा शहराचे नगराध्यक्ष अमोल पाटील, अशोक पाटील, अनेक लोकप्रतिनिधी, मान्यवरांची उपस्थिती होती. पुढे क्रांतिकारांचे विचार, आदर्श व्यक्तींचा सन्मान, नवनियुक्त कर्मचारी, सेवामुक्त कर्मचारी यांच्या सन्मानाचा कार्यक्रम ग्रामपंचायत कार्यालयातील हॉलमध्ये घेण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी क्रांतिकारकांच्या बलिदानाचे मोल आपल्या विचाराद्वारे उपस्थितांसमोर मांडले. यावेळी आयोजक आदिवासी समन्वय समिती सर्व सदस्य, आदिवासी बांधव, महिला उपस्थित होत्या. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सौरभ कांबडी, मोखाडा, पालघर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.